मित्रांनो नमस्कार. काल भारताचा स्वतंत्रता दिवस आपण सगळ्यांनी साजरा केला. आपण साधारणतः दोन वेळेला सार्वजनिक झेंडावंदन करतो. एक तर 26 जानेवारी, ज्या दिवशी आपला प्रजासत्ताक दिन असतो, आणि दुसरं म्हणजे 15 ऑगस्ट, ज्यावेळेस आपल्याला स्वतंत्रता दिन आपण साजरा करतो. काल आपण स्वतंत्रता दिन साजरा केला आणि खऱ्या अर्थाने आपल्याला हे दोन्ही दिवशी, या दोन्ही दिवसाचं औचित्य काय याचं भान राहणं खूप आवश्यक आहे असं मला वाटतं. हे आपल्याला सांगण्याचं कारण असं आहे माझं की एकदा मी 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने एका शाळेमध्ये झेंडावंदनासाठी प्रमुख पाहुणा म्हणून गेलो होतो. आता त्या शाळेचं नाव मी काय आपल्याला सांगणार नाही, पण अनुभव आपल्याला मी नक्की सांगतो. आणि आपल्याला माहिती आहे की झेंडावंदनाला जेव्हा पाहुण्यांना बोलवलं जातं तेव्हा एक झेंडावंदनाच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात आणि शाळेतले विद्यार्थी त्यांच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे सांस्कृतिक कार्यक्रम बसवत असतात. मग तिथं नृत्याचे वगैरे कार्यक्रम झाले, काही गाणे त्या ठिकाणी लावण्यात आली. ती गाण्यामध्ये याद रख पाकिस्तान वगैरे असं चालू होतं आणि ती गाणी साधारणतः ऐकल्यानंतर मला असं जाणवलं की ही गाणी ही युद्ध सदृश्य किंवा आपलं स्वातंत्र्य अबाधित राहील या पद्धतीचं किंवा याद करो कुर्बानी वगैरे या पद्धतीचं गाणे ते लावत होते. तर मी जेव्हा भाषणाला उभा राहिलो तर मी त्यांना असं म्हणालो की आज 26 जानेवारी आहे आणि आज 15 ऑगस्ट नाही आहे. मी म्हणालो की आपल्याला थोडंसं लक्ष केलं पाहिजे की आपण कोणत्या दिवशी कोणत्या प्रकारची गाणी लावतोय आणि कोणत्या प्रकारचे नृत्य आपण बसवतोय आणि काय प्रकारचं आपण सांस्कृतिक सादरीकरण त्या ठिकाणी करतोय. कारण 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे, ज्या दिवशी आपण संविधान स्वीकारलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून इथून पुढं या देशाची वाटचाल होईल लोकशाही पद्धतीने, अशी आपण त्या दिवशी एक स्वीकार्यता आपण दिली आणि त्याचं एक त्या दिवसाचं आपण साजरा करतो तो दिवस 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, म्हणजे प्रजेची सत्ता ही आजपासनं मतदानाच्या रूपाने निवडणुकीच्या माध्यमातनं लोकशाही स्वीकारून आपण स्वीकारलेली आहे, अशा पद्धतीचा तो दिवस. आणि त्या दिवशी मग कोणत्या पद्धतीचे कार्यक्रम आपण शाळेमध्ये सादर केले पाहिजेत किंवा कोणत्या पद्धतीने आपण प्रजासत्ताक दिन साजरा केला पाहिजे. मी म्हणालो की या संबंधितला एक उहापोह, एक वैचारिक उहापोह हा शाळेमध्ये झाला पाहिजे. या दिवशी आपण संविधान म्हणजे काय, कायदा म्हणजे काय, आपल्याला प्रजेची सत्ता आली म्हणजे नेमकं काय घडलंय, या पद्धतीचे कार्यक्रम आपण आयोजित केले पाहिजेत, अशी विनंती मी त्या संस्था चालकांना आणि त्या शिक्षकांना केली.
कारण आता प्रजेची सत्ता म्हणजे कोणत्या माध्यमातून येते? ती मतदानाच्या माध्यमातून येते. मतदान आपण करतो, मतदानाच्या नंतर मग ज्या कोणत्या पक्षाला बहुमत मिळतं तिची सत्ता आपल्या मतदानाच्या रूपानं किंवा त्या माध्यमातून या देशामध्ये किंवा राज्यामध्ये किंवा इतर कुठल्याही संस्थांमध्ये येत असते. तर मग तुम्ही कार्यक्रम घेताना एक डमी निवडणूक घेतली पाहिजे की शाळेतल्या मुलांना उमेदवार तुम्ही व्हा, तुम्ही फॉर्म भरा, तुम्ही इतर विद्यार्थ्यांना हे पटवून द्या की तुम्ही आम्हाला का मतदान केलं पाहिजे. म्हणजे शाळेतले विद्यार्थी काही आज मतदान करणारे त्याच्यातला भाग नाही, याचं भान मला आहे की त्यांचं अजून मतदानाचं अधिकृत वय हे झालेलं नाही आहे, त्यांना वेळ लागेल. परंतु तुम्ही दरवर्षी जर हे उपक्रम राबवत गेलात तर मग त्यांना त्या पद्धतीची सवय लागते, तो संस्कार होतो की आपण मतदान करताना जेव्हा कधी आपण त्या वयामध्ये येऊ आणि मतदान करण्याचं वय आपलं होईल, म्हणजे 18 वर्ष आपलं वय पूर्ण झालं की आपल्याला मतदान करण्याचा अधिकार येईल आणि तो अधिकार आल्यानंतर आपण काय विचार करून मतदान केलं पाहिजे, कोणत्या उमेदवाराची भूमिका आपण स्वीकारली पाहिजे, त्याचं काय म्हणणं आहे नेमकं की ज्या म्हणण्याच्या आधारावरती आपण हे मतदान केलं पाहिजे, त्याची धोरणं काय आहेत, तो आपल्यासाठी नेमकं काय करणार आहे की ज्याच्यासाठी म्हणून आपण त्याला निवडलं पाहिजे. अशा पद्धतीचा संस्कार हा शाळेपासनं आणि त्या वयापासनं जर आपण घडवला आणि जर आपण तो केला तर त्याचे चांगले फळं हे पुढं भेटतात, पुढं आपल्याला भेटतात. नाहीतर काय होतं की मुलं अचानक मतदानाच्या वयाला येतात, 18 वर्षाचे होतात आणि त्यांच्यावर तो संस्कार न झाल्यामुळे ते तसे मतदानाला जातात किंवा घरी जे काही वातावरण असतं किंवा घरचे जे काही सांगतील त्या पद्धतीनं ते मतदान करतात आणि त्यांच्यामध्ये ती प्रगल्भता येत नाही की आपण का मतदान करावं. आणि ती प्रगल्भता जर आपल्याला आणायची असेल तर प्रजासत्ताक दिन 26 जानेवारीचा हा या माध्यमातून किंवा या पद्धतीने जर आपण साजरा केला की शाळेमध्ये निवडणूक व्हावी, उमेदवार उभे राहावेत, त्यांनी मतदाराला किंवा आपल्या वर्ग, आपले जे साथी आहेत वर्गातले जे सोबती आहेत त्यांना ते पटवून द्यावं की तुम्ही आम्हाला का मतदान द्यावं. म्हणजे प्रजासत्ताक दिन आपण 15 ऑगस्टसारखा साजरा नाही केला पाहिजे, थोडक्यात माझं म्हणणं होतं. आणि कालही आपण जो 15 ऑगस्ट साजरा केला त्या दिवशी आपण जास्तीत जास्त जे गाणी लावली असतील किंवा जो ॲड्रेस केला असेल ते पाकिस्तानला केला असेल असा माझा कयास आहे. आणि वर्षानुवर्षे आपण हेच करत आलेलो आहोत. किंवा खूप झालं तर ते एक जे गाणं लता मंगेशकरांचं आहे की ऐ मेरे वतन के लोगो जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. हे खरं गाणं आहे ते, परंतु ते चीनच्या युद्धाच्या नंतर आपण लता मंगेशकर यांनी गायलं होतं, हे किती लोकांना लक्षात आहे मला माहिती नाही. कारण आपण कायम आपलं तोंड पाकिस्तानकडे राहिलं पाहिजे याबद्दलची दक्षता आपल्या देशातल्या राजकारण्यांनी घेतलेली आहे. आणि चीनचा कसा आपल्याला विसर पडेल याचीसुद्धा दक्षता त्यांनी घेतलेली आहे. कारण चीन हा प्रबळ शत्रू आहे, शेजारी आहे आणि त्याच्याशी पंगा घेणं आपल्या देशाला राज्यकर्त्यांना परवडत नाही किंवा तेवढी तेवढी त्यांची क्षमता किंवा ताकद नाही. उलट पाकिस्तान सोपा आहे, गरीब आहे, त्याचं काही नाही पाकिस्तानला म्हणजे, आणि तिथं मुस्लिम राहतात ना, त्याच्यामुळे तो एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा राजकारण्यांकडनं होत असतो. चीन किती आपल्यामध्ये घुसखोरी करतोय, किती कुटाणे करतोय, कशा पद्धतीचे छुपे हमले करतोय, तिकडं आपल्याला फारसं लक्ष नसतं. पाकिस्ताननी थोडा जरी काही केलं किंवा काही हमला केला की लगेच मग आपण त्या पद्धतीचं वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न होतो. पण मुळात असं आहे की आपण जे स्वातंत्र्य मिळवलं 15 ऑगस्ट 1947ला, ते न पाकिस्तानकडनं मिळवलं न चीनकडनं मिळवलं. आपण ते स्वातंत्र्य मिळवलं इंग्रजांकडनं. इंग्रजांचं आपल्यावरती राज्य होतं आणि त्यांना आपल्या देशातून आपण हुसकावून लावलं किंवा घालवलं आणि आपण आपलं स्वातंत्र्य मिळवलं आणि आपला देश स्वतंत्र झाला, ते इंग्रजांकडनं स्वातंत्र्य मिळवलं, न ते पाकिस्तान न चीन, हे सुद्धा आपण कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा जेव्हा कधी आपण आपला स्वतंत्रता दिन साजरा करतो, 15 ऑगस्ट आपण साजरी करतो, देशाभिमान आपल्यामध्ये जागतो, तेव्हा तो इंग्रजांच्याकडनं आपण देश स्वतंत्र करून घेतला आहे. इंग्रजांच्या विरोधामध्ये आपण अनेक वर्ष दशकं लढाई केली, अनेकांनी हौतात्म्य पत्करलं, अनेकांचे प्राण गेले, अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि अनेकांच्या बलिदानाच्या नंतर हे आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि हे सगळं बलिदान आपण इंग्रजांच्या विरोधात दिलेलं आहे, याचा सुद्धा विसर आपल्याला पडू नये. कारण या देशाला कंगाल बनवण्यामध्ये आणि जिथं कुठं आपण 1947ला उभे होतो तिथं आणून उभं करण्यामध्ये इंग्रजांचाच खूप मोठा हात आहे. त्यांनीच हे सगळं केलं. शशी थरूर तर म्हणतात की भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा भारताचा जो GDP होता, विकास दर होता, तो फक्त 4चा होता. आणि जेव्हा इंग्रजांचं राज्य आपल्या देशावर प्रस्थापित झालं तेव्हा तो GDP किंवा तो जो विकास दर होता तो 24चा होता. 24च्या विकास दरापासून आपल्याला इंग्रजांनी 4च्या विकास दरावरती आणून ठेवलं. आणि भारतामध्ये सोन्याचा धूर निघतो आणि तो शोधत शोधत परकीय लोक आपल्यापर्यंत आले. म्हणजे जेव्हा इंग्रज आपल्यापर्यंत आले तेव्हा आपल्या देशामध्ये सोन्याचा धूर निघत होता असं म्हटलं जातं. प्रत्यक्षात सोन्याचा धूर निघत नसतो, परंतु तेवढी समृद्धी ही भारतामध्ये होती आणि तेवढा भारत देश हा समृद्ध होता सर्व अर्थाने आणि सर्व अंगाने. म्हणूनच तर ते इंग्रज तिथून इथपर्यंत आले ना, नाही तर कशाला आले असते, त्यांना काय हौस होती का? आणि तेव्हा तर समुद्री मार्गाने यावं लागायचं, तेवढा खडतर प्रवास करून ते भारतामध्ये व्यापार करायला का आले? म्हणजे व्यापार करणं हे निमित्त होतं, त्यांना राज्यच करायचं होतं. व्यापाराच्या निमित्ताने त्यांनी प्रवेश केला आणि आपल्यावरती राज्य केलं. ते का आले? तर आपले तेवढे समृद्ध होते. आपला GDP Shashi Tharoor यांच्या मताप्रमाणे हा त्यावेळेस 24चा होता जेव्हा इंग्रजांनी आपल्यावरती राज्य प्रस्थापित केलं आणि 24पासून 4पर्यंत आणून त्यांनी आपल्याला सोडलं. एवढं कंगाल इंग्रजांनी आपल्याला केलं. आणि तेवढाच द्वेष हा आपल्याला इंग्रजांबद्दल असला पाहिजे आणि तेवढाच राग आणि तेवढी चीड ही इंग्रजांच्याबद्दलची आपली असली पाहिजे. पण दुर्दैवाने आपल्याला असं झालं आहे की आपला सगळा राग, द्वेष, चीड ही आपली सगळी पाकिस्तानकडं वळवण्यात आलेली आहे आणि ते राजकीयदृष्ट्या सोयीचं आहे म्हणून केलं गेलेलं आहे. नाहीतर मला खरंच सांगा, तुम्हीसुद्धा आज या स्वतंत्रता दिनाच्या निमित्ताने आपल्या आत्म्याला एक प्रश्न विचारून पहा की तुम्हाला खरंच राग कुणाचा आला पाहिजे आणि तुम्हाला खरंच राग कुणाचा येतो, याचा जर तुम्ही विचार केला तर तुमचा आत्मा तुम्हाला प्रामाणिक उत्तर देईल. ते उत्तर मला देण्याची गरज नाही आहे किंवा Abhijeet Deshmukhनी प्रश्न तुम्हाला विचारण्याची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या आत्म्याला, मनाला प्रश्न विचारा की खरंच कुणाचा राग आपल्याला आला पाहिजे, खरंच कुणाची चीड आपल्याला आली पाहिजे, आपण खरंच कुणाचा द्वेष केला पाहिजे आणि आपण खरंच कुणाचा करतोय. ह्याचा एक साधारणतः तुम्ही प्रश्न विचारला तर तुम्हाला योग्य उत्तर तुमचा आत्मा नक्की देईल. फक्त एवढंच करा, एवढीच मेहरबानी करा, तो तुमचा आत्मा तुम्हाला जेही उत्तर देईल ना त्याला स्वीकारा, त्याला तंडू नका, त्याच्याशी भांडू नका. कारण आपला आत्मा आपल्याला खोटं बोलत नसतो असं म्हटलं जातं. आणि याही प्रश्नाचं उत्तर तुमचा आत्मा जेव्हा देईल त्यावेळेस तुम्हाला तसं म्हणजे ते तुम्ही स्वीकारल्याशिवाय राहणार नाहीत. पण झालंय वेगळंच. आपला स्वतंत्रता दिन नेमका आपण स्वातंत्र्य कुणाकडनं मिळवलं याचा सपशेल विसर हा आपल्याला पडला आहे. आणि आपल्या डोक्यामध्ये स्वतंत्रता हा विचार आला, स्वतंत्रता दिन हा विषय आला की पहिलं डोक्यात येतो तो पाकिस्तान, आणि जो की नाही आला पाहिजे, कारण तोही आपल्यासोबतच स्वतंत्र झाला आणि तो आपल्यापासून वेगळा झाला, बाजूला झाला. आणि आपण जर स्वतःला हे म्हणून घेतो की भारत हिंदुस्तान बाप आहे आणि पाकिस्तान त्याचं लेकरू आहे, तर बापाने मग बापासारखंच राहावं आणि बापासारखंच वागावं. लेकराशी तंडू नये. लेकरा म्हणजे लेकरू आहे असं तुमचंच म्हणणं आहे सगळ्यांचं ना, बच्चा आहे पाकिस्तान, बच्चा आहे तर त्याला बच्च्यासारखंच वागवा. एवढं त्याला बरोबरीने वागवण्याची, त्याचा एवढा द्वेष करण्याची आणि कायम त्याच्याकडे त्या दृष्टीने पाहण्याची आवश्यकता नाही. एक तर तुम्ही इंग्रजांच्याबद्दल राग, द्वेष सगळं बाळगलं पाहिजे, कारण त्यांनी आपल्यावर राज्य केलं, आपल्याला गुलामगिरीत ढकललं. भारत देशावरती अनेकांनी राज्य केलं, पण भारत गुलाम कधीच नव्हता. भारत गुलाम झाला, आपण गुलामगिरीत गेलो असं आपण जे बोललो ते इंग्रजांच्या कारकिर्दीमध्ये, इंग्रजांच्या राज्यामध्ये, हे तुम्ही विसरू नका. सत्य हेच आहे की आपल्याला गुलाम केलं ते इंग्रजांनी केलं, आपल्याला मानसिक गुलाम केलं, आपल्याला आर्थिक गुलाम केलं, आपल्याला त्यांच्यावरती अवलंबून ठेवलं, विसंबून ठेवलं. आणि खऱ्या अर्थाने आपला देश गुलामगिरीचं कुणाच्या राजवटीत गेला असेल तो इंग्रजांच्या राजवटीत गेला, परंतु त्याचा आपल्याला राग येत नाही. आणि पाकिस्तानचा आणि चीनचा आपण संदर्भ देतो, खरोखर याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. आपण शहाणे झाले पाहिजेत. हुशार खूप असतो आपण, पण शहाणे होत नाही. माणसामध्ये हुशारीपेक्षा शहाणपण जास्त असलं पाहिजे असं मला वाटतं.
आणि आपण शहाण्यासारखा विचार केला पाहिजे आणि शहाणपणाने त्याला अप्रोच केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि जर ते तुम्ही प्रामाणिकपणे जर बाळगलं शहाणपण, तर मला वाटतं की स्वातंत्र्य दिनाचा सुद्धा योग्य अर्थ हा तुम्ही घ्याल. ठीक आहे, एकदा स्वातंत्र्य आपल्याला मिळाल्यानंतर वैचारिक स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, क्रिएटिव्ह फ्रीडम ज्याला आपण म्हणतो, हे सगळं आपल्याला मिळालंच पाहिजे, प्रश्नच नाही, कारण आपण स्वतंत्र जगामध्ये राहतो. परंतु त्याचा दुसरा एक विषय असा झालेला आहे आता की मागच्या 2014च्या नंतर की आपण एका डमी जगामध्ये जगतो, जे भ्रामिक जग जे असतं ना, आपल्यासमोर एक वेगळंच जग सादर करण्याचा प्रयत्न या सोशल मीडियाचा वापर करून केला चाललेला आहे. आणि आपल्या विचार करण्याच्या स्वातंत्र्यावरती एक वेगळ्या पद्धतीचं चित्र आपल्यासमोर उभं करून आणि सतत तेच आपल्यासमोर आणून त्यासुद्धा स्वातंत्र्याला मर्यादा आणली चाललेली आहे, हे पण तेवढंच सत्य आहे. आणि आता तर असं झालं आहे की हे जे CIR वगैरे आपण ऐकतो, SIR जे आपण ऐकतोय बिहारमध्ये जे चाललं आहे, त्याच्यानंतर मतदान करण्याचं सुद्धा जे स्वातंत्र्य आपलं आहे ते सुद्धा हिरावून घेतलं चाललेलं आहे, त्यालासुद्धा मर्यादित केलं चाललेलं आहे. असे सुद्धा अनुभव आपल्यासमोर येत आहेत. आणि स्वातंत्र्यानंतर ज्याला मी आता म्हणालो की 26 जानेवारी जी आपण साजरी करतो, प्रजासत्ताक दिन, प्रजेची सत्ता ज्या दिवशी आली तो दिवस, म्हणजे प्रजासत्ताक हा आपला देश आहे, याच्यावरतीच गदा आणण्याचा प्रयत्न हा या SIRच्या माध्यमातून केला चाललेला आहे. आणि हे आपल्या देशापुढं खूप मोठं संकट आहे. वोट चोरी, तुमच्या मतदानाचीच चोरी केली चाललेली आहे, तुमच्या ह्या अधिकाराचीच चोरी केली चाललेली आहे. आणि याच्याकडे सुद्धा आपण या दिवशी, स्वतंत्रता दिवशी आपण पाहायला पाहिजे, गांभीर्याने त्याचा विचार केला पाहिजे आणि त्याच्या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे. कारण जे स्वातंत्र्य आपल्याला अनेकांच्या बलिदानातनं मिळालेलं आहे ते स्वातंत्र्य आपलं टिकलं पाहिजे, अबाधित राहिलं पाहिजे. आपण 15 ऑगस्ट 1947च्या पूर्वी परकीयांचे गुलाम होतो, आता आपण स्वकीयांचे गुलाम होत चाललेलो आहोत का काय, याचाही विचार आपण सगळ्यांनी गांभीर्याने केला पाहिजे. आणि तो विचार केल्यानंतर जर त्याचं उत्तर हो असेल तर आपण त्याच्या विरोधात आवाजही उठवला पाहिजे. हेच या स्वतंत्रता दिनाचं सगळ्यात मोठं फलित असेल असं मला वाटतं. आणि आपण तेव्हा बलिदान जरी दिलेलं नसेल तर कमीत कमी या परिस्थितीमध्ये आपण एवढं योगदान तरी हे स्वतंत्र आपलं टिकवण्याच्यासाठी आपण निश्चित दिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि तशा पद्धतीची विनंती या स्वतंत्रता दिनाच्या निमित्ताने मी आपल्याला करू इच्छितो. आपलं स्वातंत्र्य अशाच पद्धतीने अबाधित राहो याच शुभेच्छा. धन्यवाद.